कर्णेश्वर शिवमंदिर चालुक्यकालीन कर्णराजाने 11व्या शतकात निर्माण केलेले, पूर्वाभिमुख असलेले आणि संपूर्ण काळ्या पाषाणात बांधलेले हे शिवमंदिर 26 मीटर लांब आणि 23 मीटर रुंद आहे. हे मंदिर संगमेश्वरमधील कसबा येथे आहे, जेथे अलकनंदा आणि वरुणा या दोन नदींचा संगम होतो. या मंदिराच्या भिंतींवर गणपती, नृसिंह, सरस्वती तसेच अनेक देवदेवता कोरलेले दिसतात. मंदिराच्या छतावर कोरलेले दगडी झुंबर देखील अतिशय देखणे आहे. या मंदिराच्या भिंतींवर, छतावर आणि खांबांवर अजोड नक्षीकाम केलेले दिसते आणि ते नक्षीकाम बघून मनाला नक्कीच भुरळ पडते.